आज आपण सर्वजण बैठकीला होता. मी साधे 2-3 प्रश्न विचारले. पहिला प्रश्न हा होता की आचारसंहिता लागायच्या आधी किती प्रशासकीय मान्यता दिल्या होत्या आणि किती कार्यारंभ आदेश दिले, ही माहिती मागितली. आणि जानेवारी महिन्यापासून प्रत्येक महिन्यात जानेवारी, फेब्रुवारी, मार्च तिन्ही महिन्यामध्ये तसंच ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल किती आणि वर्क ऑर्डर किती ह्याचा तक्ता मागितला. सगळं जे काय आहे ते मार्चच्या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात झालेलं दिसतंय. आणि जी शासनाचे निर्णय आहे, शासनाचा जो आदेश आहे तो बेसिकली काय म्हणतोय, 1 एप्रिलचा आहे. ज्या केसमध्ये कार्यारंभ आदेश झाले नाही आहेत ते कामं आता थांबवा असा आहे त्याचा अर्थ. त्याचा अर्थ जर विस्ताराने सांगायचं म्हटलं तर असा अर्थ होतो की 31 मार्च गेल्यानंतरसुद्धा कार्यारंभ आदेश झालेले नव्हते. जे काय आहे ते शेवटच्या 2-3 महिन्यामध्ये घाईघाईत झालं आणि त्या अनुषंगाने बऱ्याचशा तक्रारी आल्यात. त्याबद्दल आज मी बोलणार नाही, परंतु बैठकीत सांगितल्याप्रमाणे तक्रारी ज्या आहेत गंभीर स्वरूपाच्या आहेत, त्या जिल्हाधिकाऱ्यांकडे दिल्या जातील आणि ते योग्य पद्धतीने त्याची चौकशी करतील. शासन याच्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेईल. याचबरोबर हा विषय आता इथला नाही आहे. खरं तर इथे जे काही लोकप्रतिनिधी बोलले ते योग्य नव्हतंच, कारण जो विषय आहे तो इथला नसून शासनाचा निर्णय होता. पालकमंत्री महोदयांना किंवा DPDCमध्ये चर्चा करण्याचा विषय नाही. त्यांनी जाऊन संबंधित जे मंत्री महोदय आहेत किंवा जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना मुंबईमध्ये बोलणं अपेक्षित आहे. परंतु उगा आपला कांगावा करायचा, काहीतरी खोटं नाटं बोलायचं हे अतिशय चुकीचं आहे. एकही रुपया कुठला कमी होणार नाही आहे, परंतु जे काही गैरप्रकार केले गेले त्याच्या बाबतीत मात्र चौकशी निश्चित होईल.
तोच विषय आहे.